हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर त्यासाठी बघा मी चिरलेला टमॅटो, बटाटा, बारीक केलेला फ्लावर आणि वाटाणे, तर हे सर्व मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता एका कुकरमध्ये आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. तर बघा हे सगळं मी मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण याच्या 2 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर याच्यामध्ये बीट किंवा गाजर टाकू शकता. चला तर बघा मग चिरलेला टमॅटो, कोथिंबीर आणि कांदा हा सर्व मसाला आपण फोडणीसाठी ठेवलेला आहे. तर चला मग ग्रेव्हीसाठी मसाला पाहून घेऊया. लसूण, अद्रक, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, खोबरं आणि टमॅटो. टमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि खोबरं एकत्र बारीक करून घेऊया. चला तर मग टमॅटो बारीक करून घेऊया. तर बघा टमॅटोची ग्रेव्ही एकदम बारीक झालेली आहे. तर आता कांद्याची प्युरी करून घेऊया. चला तर याच भांड्यामध्ये कांदा टाकून घेऊया. चला तर मग कांदा पाहून घेऊया. बघा कांदा पण खूप बारीक झालेला आहे. हे पण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. चला तर मग सर्वात पहिले आपण लसूण टाकून घेऊया, त्यानंतर अद्रक, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि बारीक केलेले खोबरं, हे पण चांगलं आपण एकदम बारीक करून घेऊया. चला तर मग हा पण मसाला एकदम बारीक झालेला आहे. तर चला आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर हा बघा आपल्या पावभाजीचा मसाला. चला तर मग मी नेहमीपेक्षा जास्त तेल ओतलेलं आहे. तर बघा तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर कांद्याची ग्रेव्ही मस्त फ्राय करून घेऊया. बघा कांद्याची ग्रेव्ही फ्राय व्हायला लागलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं केलेले बारीक तो मसाला टाकून घेऊया.
आपण चांगला एकदम बारीक गॅसवरती फ्राय करून घेऊया. तर बघा हा पण मसाला चांगला फ्राय झालेला आहे. तर फोडणीसाठी घेतलेले हे सर्व सामान आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. हे पण चांगलं खमंग या मसाल्यामध्ये परतून घ्या आणि 1-2 मिनटं झाकून ठेवा. तर बघा 2 मिनटं झालेले आहेत. एकदा आपण परतून घेऊया आणि याच्यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही टाकून घेऊया. तर चला हा मसाला फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण मिरची मसाला, तिखट, हळद, नमक आणि धना पावडर आणि पावभाजी मसाला टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं झाकून ठेवूया. चला तर मग हे पाहूया शिजलंय का नाही ते. तर बघा हे पूर्णपणे शिजलेलं आहे. चला तर मग हे आपण पूर्णपणे बारीक करून घेऊया. तर बघा हे मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पाहिजे तेवढे आपण पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा याच्यातलंच पाणी काढून ठेवलेलं होतं. तर बघा आपला पावभाजीचा मसाला तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये ते बारीक केलेलं आपण टाकून घेऊया. तर बघा भाजीला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकून घेऊया आणि 10 मिनटं बारीक गॅसवरती ठेवून देऊया. तर बघा फायनली आपली पावभाजी तयार आहे. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.